नमस्कार, Sharda Ahirrao रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भेंडीची भाजी. तर भेंडीची भाजी कशी लहान मुलांना आवडत नाही, लहान मुलं भेंडी खात नाही. तर आता अशा पद्धतीने जर बनवली तर सगळेच जण खातील, लहानपासून मोठ्यापर्यंत सगळे भेंडीची भाजी खातील. तर आपण इथे पाचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. मी धुवून छान स्वच्छ कापडाने छान पुसून टाकली. त्याला पाणी बिलकुल ठेवायचं नाही भेंडीला. सगळी भेंडी छान कोरडी करून घ्यायची कापडाने धुवून आणि नंतर याचे काप करून घ्यायचे. तर काप आपण असे थोडे मोठे मोठेच करणार आहोत. हे बघा, हे असं समोरचा भाग काढून टाकायचा आणि हा भाग पण काढून टाकायचा आणि याचे आपण असे मोठे मोठे एका भेंडीचे आपण चार काप करणार आहोत. हे बघा, तर अशी आपण सगळी भेंडी कापून घेऊ. आता अशा प्रकारे आपण सगळी भेंडी कापून घेतली. हे बघा, तर आता सगळ्यात आधी काय करू आपण, थोडं तेल टाकू. तेल थोडं गरम होऊ दे. आता तेल गरम झालेलं आहे बघा. आता ही भेंडी आपण थोडी काय करायची, याला फ्राय करून घ्यायचं छान भेंडीला. आता अशा प्रकारे आपण भेंडी फ्राय करून घेतली. आता काय करू आपण, याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता याच्यामध्ये टाकू आपण तेल. तेल गरम झालं की टाकू आपण मोहरी, थोडं टाकू जिरं, हिरवी मिरची, आणि ही लसूण अद्रकची पेस्ट, हे बघा लसूण अद्रकची पेस्ट, याला छान मिक्स करून घेऊ. हिंग आणि कांदा. आपण कांदा भेंडी बनवत आहे त्याच्यामुळे मी मोठे मोठे दोन कांदे इथे छान कापून घेतले. आता कांदा आपण छान थोडा फ्राय होऊ देऊ. हे बघा, आता टाकू आपण याच्यामध्ये मसाले. एक चमच टाकू लाल तिखट, थोडी हळद, धनिया पावडर, मसाले मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ, थोडी टाकू आमचूर पावडर आणि थोडा किचन किंग मसाला. आता टाकू आपण याच्यामध्ये ही भेंडी.
आता आपण भेंडी आधीच फ्राय करून घेतली होती म्हणून आता आपल्याला जास्त याला शिजवायची काही गरज नाही आहे. तर आपण थोडी एक वाफ काढून घेऊ. थोडा आपण याच्यावर टाकू लिंबूचा रस. बघा आपली भेंडी चिकट पण झाली नाही आणि खूप छान अशी चवीला पण खूप छान लागते अशी भाजी. व्हिडिओ आवडला तर तुम्ही करून बघा, खूप छान लागते. थोडी वाफ येऊ देऊ याला आपण. थोडी वाफ आली की आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. बघा किती छान झाली आपली भाजी. तुम्ही ही भाजी डब्यावर पण देऊ शकता, असं कुठे प्रवासात वगैरे जायचं असतं तर टिफिनमध्ये पण नेऊ शकता आणि ऑफिसमध्ये पण डब्यावर वगैरे मुलांना पण डब्यासाठी खूप छान आहे ही भाजी. ही भाजी तयार आहे. बघा भाजी आपली तयार आहे. अशी आपली चमचमीत भाजी तयार झाली, खूप छान अशी. तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता, मुलांना पण देऊ शकता, मुलांना पण खूप आवडेल ही भाजी. आणि ही भाजी अशी म्हणजे पोळीबरोबर पराठ्याबरोबर पण खूप छान चविष्ट लागते. करून बघा एकदा अशी भाजी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा खूप सुंदर भाजी बनलेली आहे आपली, करून बघा तुम्ही. खूप छान अशी आपली भाजी तयार झाली. लाईक शेअर करा, कमेंट करा आणि नवीन जर असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.